घरी काढती.
तर नमस्कार मित्रांनो, आजच्या वेळात आम्ही नवे गरव केलो नदीवर. तर त्या दिवशी एक दोनदा ट्राय केलेलो, पण तेव्हा एक खडच भेटलेलो. तर त्याच्यानंतर आम्ही ना 4-5 दिवस गरे टाकलो, खूप प्रयत्न केलो, पण काय गावाक नाही. तर आज परत ना गरे टाकून बघतलो काय गावता काय. तर दोन गरे घेऊन येलो हय नदीर आणि हय टाकतलो आणि अर्धा एक तासाने येऊन बघतलो काय गावता काय. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडता लाईक करा, चॅनलला नवीन असलास तर नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, गरी यांका काडू लावून घेतलं, लहानच गरी लावलं. बांधून झाली हत. हय एक बरी बांधलो आणि थंय एक त्या झाडाक एकाक बांधलो. तर दोन गरी बांधून झाले. बघलो खूप वेळ पण काय गावाक नाही. तर घराकच जातलो आणि अर्धा एक तासान येतलो, बघूया काय गावता काय. तर आता नदीर गरी काढू गेलो तर बघूया आता काय गावता काय. दोन गरी काढून बघतो. अर्धा एक तास झालो आणि इलो आता घरी काढून. आता ही एक गरी ही आता काढून बघतो काय आता. ही एक गरी रवली हा, एकच टाकलेलं. आता बघूया काय गावला काय. असं रे.
असा.
खरबी गावली हा.
सुटली तर वैतली.
मोठी गावली एकदम. तपास सोडून.
घरी काढती. गेलो का?
एकच गावली, बाकीचे घरी टाकलेलं होते का काय नाही. एका घरी एक गावली, मोठी गावली एकदम. चल चल चल.